नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती किल्ले धारूर, छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड किल्ले धारूर या ठिकाणचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती किल्ले धारूर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड धारूर, तालुका धारूर, जिल्हा बीड या ठिकाणी आज वीस मार्च दोन हजार चोवीस रोजचे कापूस बाजारभाव बघा. बालाजी जिनिंग फ जवळा या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार आठशे पन्नास सात हजार आठशे छप्पन रुपये क्विंटल. तसेच गुरु राघवेंद्र जिनिंग धारूर या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर जात आहे सात हजार आठशे तीस रुपये क्विंटल. तसेच विश्वतेज जिनिंग खोडस या ठिकाणी जास्तीचा दर जात आहे सात हजार सातशे शहात्तर रुपये क्विंटल. तसेच नर्मदा जिनिंग धारूर या ठिकाणी जास्तीचा सुपर क्वालिटी कापूस दर जात आहे सात हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल.